नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिवाळीबद्दलची संपूर्ण माहिती व दिवाळी मुहूर्त नेमका केव्हा आहे व लक्ष्मीपूजन व कुबेरपूजन केव्हा साजरे करायचे याची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. पंचांगानुसार चंद्रमास अश्विन अमंता परंपरेनुसार आणि कार्तिक या महिन्यात म्हणजे सप्टेंबर आणि नोव्हेंबरच्या मध्यात दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीचा उत्सव पाच ते सहा दिवस सातत्याने चालतो. विविध धार्मिक कार्यक्रम, दैव आणि दैवता आणि विविध व्यक्तिमत्वांशी दिवाळी जोडलेली आहे. राम, सीता, समृद्धीची देवी लक्ष्मी, बुद्धीची देवी सरस्वती, गुरु ऋषीमुनी, श्री गणेश यांच्याशी देखील हा सण व्यापकपणे संबंधित आहे. भारतीय उज्ज्वल परंपरा आणि तत्कालीन भारतीय नागरिकांच्या जीवनाशी निगडीत असा हा पारंपरिक सण आहे व नवीन कपडे घेणे, फराळाचे पदार्थ बनवणे. जरी हा सण हिंदूंचा मानला गेला तरी इतर धर्माचे लोक देखील दिवाळी विविध कारणांनी साजरी करतात. मुघल तुरुंगातून गुरु हरगोविंद यांची सुटका झाल्याबद्दल शीख समाज बंदी छोड दिवस साजरा करतात, तर पूर्व भारत आणि बांगलादेशातील हिंदू सामान्यतः देवी कालीची पूजा म्हणून दिवाळी साजरी करतात. हा दिवाळी उत्सव साजरा करणे म्हणजे आपल्या घरात, मंदिरात, कार्यक्रमस्थळी दिवे, मेणबत्त्या, कंदील आणि विविध प्रकाशमय साधनांनी परिसर प्रकाशित करणे आहे. कारण दिवाळीचा मुख्य सण हा अमावस्येच्या दिवशी येतो व अमावस्या घट्ट अंधाराचे जाळे विणते व या अंधारातच प्रकाशाचे महत्त्व विदित करण्यासाठी प्रकाशमय दुनिया, प्रकाशमय जीवन, प्रकाशमय गाव, प्रकाशमय कुटुंब, प्रकाशमय घर अशा प्रकारे प्रकाशातच दिवाळीचं सर्व सामर्थ्य दडलेलं आहे. या दिवशी सकाळीच पहाटे अभ्यंगस्नान म्हणजे तेल लावून उटणे लागून स्नान केले जाते आणि घरासमोर सुंदर रांगोळ्या भगिनी वर्ग करतात. त्याचबरोबर सकाळी मेजवानी आणि मिठाई या फराळाच्या पदार्थाने व जेवणाच्या विविध नवनवीन पदार्थांनी हा आनंदाला द्विगुणित करतो. आणि हा सण केवळ वैयक्तिक कुटुंबासाठी नव्हे तर संपूर्ण समाजासाठी सुद्धा असतो. आणि बऱ्याच ठिकाणी दिवाळी सण एकत्र येऊन साजरा करण्याचीही पद्धत असते. लक्ष्मीपूजन केव्हा करावे हा जो संभ्रम यावर्षी निर्माण झालेला आहे त्याचं कारण अमावस्या दुहारात आलेली आहे. मात्र पौराणिक ग्रंथातील संदर्भ व त्याचे तज्ज्ञांनी केलेले विश्लेषण यानुसार लक्ष्मीपूजन व कुबेरपूजन हे मंगळवारी सहा वाजून दहा मिनिटांनी ते रात्री आठ वाजून अडतीस मिनिटांनी करावे असे सर्वांनी सुचवलेले आहे. वाटत. आणि या सणांचा एक विशेष महत्त्वाचा भाग असा आहे की हा सण केवळ भारतातच साजरा केला जात नाही, तर हा दिवाळीचा मुख्य दिवस जो आहे लक्ष्मीपूजनाचा, हा Fiji, Guyana, Bharat, Malaysia, Mauritius, Myanmar, Nepal, Pakistan, Singapore, Sri Lanka, Suriname, Trinidad आणि टोबॅको येथे साजरा करतात व तेथे या दिवशी अधिकृत सुटीसुद्धा सरकारने जाहीर केलेली असते. दिवाळी हा असा जरी भारतीय सण असला तरी याला आंतरराष्ट्रीय स्वरूप आहे. आपले भारतीय लोक ज्या ज्या प्रदेशात, ज्या ज्या देशात गेले तिथेसुद्धा हे आजचा उत्सव मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा करतात. त्यामुळे इतर समाजातही दिवाळी हा एक परिचित शब्द आहे. या सणाबद्दल काही लोकांची अशी श्रद्धा आहे की राम चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्याला परत आले ते याच काळात. परंतु त्या काळी दिवाळीला यक्षांचा उत्सव मानला जायचा. अंधार दूर करून प्रकाश निर्माण करणारा दीप मांगल्याचे प्रतीक मानले जातो आणि त्या काळी अंधारमय परिसरात प्रकाश न्हावून निघणे म्हणजे सुरक्षेचं कवचसुद्धा निर्माण होत असावं. कारण त्या काळी अंधार हा पाचवीला पूजलेला होता व प्रकाशाची दिवटी सर्वांनाच हायसं करून सुरक्षित आणि शक्ती प्रदान करत असेल. आणि हा अंधार कधीच असू नये आपल्या जीवनातलाही आणि आपल्या परिसरातलाही, म्हणूनही दीपोत्सव साजरा केला जातो.
आणि शेतकरी कुटुंबासाठी किंवा आपल्या समाजमनासाठी हा दिवाळी उत्सव अशा काळी येतो की पीक पाणी घरी आलेलं असतं. समृद्धीचा, आनंदाचा, उत्साहाचा हा सण या निमित्तानं अधिकच आनंदमय होतो, कारण हंगाम पिकलेला असतो व त्या हंगामाला आपण कृतज्ञतेच्या भावनेने लक्ष्मीच्या निमित्ताने पूजा करतो आणि लक्ष्मी आपल्या घरी भरभरून सातत्यानं येत राहावं म्हणून पैशाचा आणि समृद्धीचा, संपन्नतेचा, संपत्तीचा सुद्धा आपण पूजा आणि स्मरणगाथा करून त्यांच्याशी कृतज्ञ व्यक्तेने विनम्र होतो, लक्ष्मीचा जय जयकार करतो. आकाश कंदील लावतात आणि रांगोळ्या आणि पणत्यासुद्धा लावतात. लहान मुले खेळण्याच्या आणि किल्ल्याच्या विविध प्रकाराने अधिकच दिवाळी उत्साही करतात, कारण त्यांची सुटी असते व ती सुटी साजरी करण्यासाठी या काळात ते खूप चांगल्या प्रकारे दिवाळीला आपले मानतात. कारण सर्वच मामाच्या घरी आलेले असतात भाचरे व त्यांना मामाचं प्रेम, मामीचं प्रेम, आजी आजोबा याचं एक अद्भुत प्रेमही लाभतं, फराळ मिळतो, चंगळ असते सर्व. त्याच्यामुळं मा लहान मुलांना हा दिवाळी सण खरंच आठवणीत राहतो कायम. या सणांचे जे विशेष दिवस आहे त्यात वसुबारस आहे, त्याचबरोबर धनत्रयोदशी आहे, त्याचबरोबर नरक चतुर्दशी आहे, त्याचबरोबर लक्ष्मीपूजन व बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा प्रकारे एक विशिष्ट दिवस, सप्ताह हा आनंदाचा आणि उत्साहात जातो आहे. भारतात सर्वत्र दिवाळीचं नंदनवन फुलतं. विविध बाजार, मार्केट, सेल उत्साहाने भरून निघतात, खरेदी होते व एक मोठी आर्थिक उलाढाल होते आणि खऱ्या अर्थाने प्रत्येकाकडे, पगारदारांकडे बोनसच्या रूपाने, व्यापाऱ्यांकडे विक्रीच्या रूपाने व ग्राहकाकडे आपण जिथे काम करतो त्या संस्थेने दिलेला दिवाळी बोनस असेल, दिवाळी ॲडव्हान्स असेल, या निमित्ताने पैशाचा ओघ वाढतो आणि हा आनंद द्विगुणित होतो आणि म्हणून लक्ष्मीची पूजा खऱ्या अर्थाने सार्थक होते आणि दिवाळी भव्य दिव्य पद्धतीने साजरी केल्या जाते. दिवाळीत साहित्यिक मंडळीसाठी दिवाळीचा पाडवा असतो, दिवाळी कविता असते, दिवाळी पहाट असते आणि चित्रपट साहित्य, संगीत, नृत्य या सर्वात दिवाळी एक सांस्कृतिक अर्थाने सुद्धा भव्य दिव्य पद्धतीने, सामर्थ्यशाली पद्धतीने साजरी केल्या जाते. या दिवाळीला जागतिक स्वरूप येत चालले आहे. जगभरातील ब्रँड दिवाळी साजरी करतात, कारण सर्वात मोठा ग्राहक वर्ग भारतात आहे व त्या ग्राहक वर्गाला आवडणाऱ्या गोष्टी आपण दिवाळीत जर नेल्या तर त्या जास्त विक्री होतात. म्हणून आपल्याला अमेरिका येथील न्यूजर्सी भागातसुद्धा दिवाळीला दुकानं सजलेली आढळतात. लंडनमध्ये सुद्धा दिवाळी व्यापारी दृष्टीने साजरी केली जाते आणि दक्षिण आशिया व आग्नेय आशियातील अन्य धर्मीयसुद्धा आता दिवाळी साजरी करायला लागलेले आहे. ऑस्ट्रेलियात मेलबर्न येथे सरकारी खर्चाने दिवाळीचा कार्यक्रम साजरा केला जातो. महाराष्ट्रात दिवाळी साहित्यिकदृष्ट्या दिवाळी अंकाने साजरी केली जाते. आवाज, जत्रा, लोकमत, अक्षर व असे विविध दिवाळी अंक काढले जातात की जे वाचल्या जातात आवडीने आणि वैचारिकदृष्ट्या सुद्धा आपल्या मनात दिवाळीचं सिंचन आणि दिवाळीच्या निमित्तानं एक अद्भुत मंथन केले जाते. तर दिवाळीबद्दल एक साधारणतः सांगोपांग गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.